मित्र हो, गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे हे फडणवीसांच्या अधिकाधिक जवळ जाताना आपल्याला दिसत आहेत. नुसत्याच फडणवीसांच्या नव्हे तर ते भाजपच्याही जवळ जाताना आपल्याला दिसत आहेत. कुठल्याही क्षणी ठाकरे हे भाजप बरोबर जातील या संदर्भातला आपला एक व्हिडिओ आपण केलेला होता. आणि भाजपही ठाकरे एकट्या ठाकरेंना जवळ करत नाहीये, तर पॅकेजमध्ये ठाकरे बंधूंनाच आपल्या बरोबर घेण्याचा प्रयत्न करते. आता यापैकीचे एक आहेत उद्धव ठाकरे, ज्यांच्या काही व्यक्तिगत अडचणी आहेत आणि काही राजकीय अडचणी आहेत, त्यासाठी त्यांना भाजप बरोबर जायचं. दुसरे आहेत राज ठाकरे, ज्यांची एकमेव अडचण आहे ती म्हणजे अमित ठाकरे यांचा राज्याभिषेक करून घेणं आणि त्यासाठी ते फडणवीसांबरोबर जातात. आता दोन ठाकरे बंधू एकावर एक फ्री अशा पद्धतीत मिळत असल्यामुळे भाजपनेही शिंदे सेनेचे पुरते वांदे करायला सुरुवात केली आणि याची सुरुवात हीच मुळी प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, त्याआधी भरत गोगावले आणि आता चक्क उदय सामंत यांच्यापर्यंत हा सगळा प्रवास पोचलेला आहे. आणि हे करत असताना अगदी रीतसरपणे जी आर्मी देवेंद्र आहे किंवा फौजे देवेंद्र आहे, ही eknath shinde यांना डॅमेज किती, कसं आणि केव्हा केव्हा करता येईल याचं जणू काही एक चालतं बोलतं शिबिर अगदी ठाण्यापासून मुंबई, पुणे, अगदी संभाजीनगरपर्यंत चालवताना आपल्याला दिसते. आता एकनाथ शिंदेचे वांदे नेमके कोणाला करायचे आहेत हाच खरा प्रश्न आहे. काय आहे हे शिंदेचे वांदे प्रकरण, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, जसं मी आपल्याला आधीही म्हटलंय की देवेंद्र फडणवीस हा माणूस प्रचंड कुशाग्र बुद्धीचा, मनात जे आहे ते चेहऱ्यावर जितकं होईल तितकं न आणता देणं हा त्याचा स्वभाव, काम आणि कामाची शैली आहे. आणि त्याच वेळेला प्रशासकीय आवाका, एखाद्या विषयाचा अभ्यास, त्याच्यावर सखोल पद्धतीनं केलेलं संशोधन आणि नेमस्तपणा या सगळ्या गोष्टींमुळे आतापर्यंतचे जितकेही मुख्यमंत्री झाले त्या सगळ्यांचाही अगदी नंबर 1 जर कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. आता हेच बघा ना की त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये असलेले दोन उपमुख्यमंत्री म्हणजे एक eknath shinde आणि दुसरे अजित पवार, या दोघांच्याही ज्या काही मर्यादा आहेत किंवा ज्या काही जे त्यांचे कच्चे दुवे आहेत त्या कच्च्या दुव्यांना कसं आणि किती रोखून धरायचं याचं उत्तम उदाहरण देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी eknath shinde यांची जी काही गोची केली आहे, कोंडी केली आहे किंवा शिंदेचे जे काही वांदे केले आहेत ते कशा पद्धतीत केलेत ते अगदी आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येऊ शकेल. बरं, आता हे शिंदेचे झालेले वांदे हे काही शिंदे लपवू शकत नाहीयेत अशी एकूणच परिस्थिती आपल्याला दिसते. बघा, जेव्हा भरत गोगावले हे ST महामंडळाचे अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांना मंत्री होताच महामंडळ सोडायला लावलं, ते सोडायला तयार नव्हते, पण तसा त्यांना रेटा लावून तिथून त्यांना दूर व्हायला भाग पाडलं. आता संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री झाले, त्यांना सिडकोवरून उचलण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी व्यवस्थित व्यूहरचना केली आणि त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयात असलेले एक OSD जे IAS दर्जाचे आहेत त्यांनी या सगळ्याचा खेळ जमवून आणला. आता त्याच OSDंनी उदय सामंत यांचा कार्यक्रमही हाती घेतला होता. आता उदय सामंत यांनी या संदर्भात आपली नाराजी चक्क पत्र लिहून व्यक्त केलेली आहे. त्यांचं पत्र काही ठिकाणी व्हायरल झालंय, जे खरं तर हे पत्र व्हायरल व्हायला नको होतं, पण ते कुठून आलं, कसं आलं, ते पत्र देण्याची व्यवस्था नेमकी कोणी केली, मुख्यमंत्री कार्यालयातून केली गेली की MIDCतून केली गेली. आता उदय सामंत यांच्याबद्दल एक वातावरण निर्मिती अशी करण्यात आलेली आहे किंवा ती झाली आहे आणि त्याला उदय सामंत हे थोड्याफार प्रमाणात कारणीभूतही आहेत. कारण उदय सामंत हा तसा मोकळ्या ढकळ्या स्वभावाचा माणूस आहे. म्हणजे काही कपटी राजकारणी असतात, तर उदय सामंत हे काय त्या कपटी राजकारण्यांमध्ये येत नाहीत. हा, पण काही जे बिलंदर राजकारणी असतात त्यामध्ये मात्र उदय सामंतांना तुम्ही पहिल्या पाचामध्ये क्रमांक देऊ शकता. आता दोन सामंत बंधू किंवा सामंत ब्रदर्स असं आपण म्हणूया. खरं तर सामंत ब्रदर्स म्हटलं की आपल्या सगळ्यांना श्रीखंडवाले दादरचे सामंत समोर येतात, ज्यांच्या श्रीखंडाची चर्चा ही अगदी साता समुद्रापलीकडे झालेली आहे. तशी या रत्नागिरीच्या सामंत ब्रदर्सच्या गोडव्याची चर्चा ही सुद्धा अगदी मॉरिशस, लंडन, अमेरिका आणि इकडे संपूर्ण राज्यभरात आणि देशभरात झालेली आहे. तर हे सामंत ब्रदर्स यापैकीचे राजापूरचे आमदार आहेत किरण सामंत, जे ज्येष्ठ बंधू आहेत उदय सामंतांचे, आणि उदय सामंत हे उद्योगमंत्री आहेत. आता ते दावोसला गेले होते, त्यावेळेला ते देवेंद्र फडणवीसांबरोबर होते.
उदय सामंत हे ज्या वेळेला eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात उद्योगमंत्री होते त्यावेळेला त्यांनी झमाझम बॅटिंग केली होती. आता अनेक राजकारण्यांना या झमाझम बॅटिंगचा अर्थ समजू शकेल. आपल्या वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना या वेगवेगळ्या MIDC मधली जे काही पायाभूत सुविधांची कामं आहेत किंवा सौंदर्यीकरणाची कामं आहेत किंवा भूखंड मंजूर करण्याची जी काही कामं आहेत ही देण्याचा कडचा जो काही प्रयत्न होता उदय सामंत यांचा, हा काही लपून राहिलेला नव्हता. त्यांचे बंधू किरण सामंत हे या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवायचे, ते त्यामध्ये काम करायचे आणि याबद्दलची अगदी जोरदार टीका ही या सामंत ब्रदर्सवर होत होती. ती शिवसेनेतूनही होत होती आणि भाजपमधूनही होत होती. पण शिंदे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि देवेंद्र फडणवीस तिथे बसल्याबरोबर देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या गोष्टीला पायबंद घालायला सुरुवात केली. याचं कारण काय, तर उदय सामंत, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, संजय शिरसाट ही खरं तर शिंदेंची नाही म्हटलं तरी ताकद आहे. का तर हे सगळे लोक आपापल्या भागात अगदी हुकमी पद्धतीने निवडून येणारे लोक आहेत. त्याचबरोबरीने या सगळ्या नेत्यांचा म्हणजे मग प्रताप सरनाईकांचा जर आपण विचार केला तर प्रताप सरनाईक हा तसा दातृत्व गाठीशी असलेला नेता आहे. त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये कोणे एकेकाळी eknath shinde त्यांच्यावर नाराज आणि रुसलेले आणि काहीसे त्यांचं आणि त्यांचं फारसं जमत जुळत नव्हतं, तरीही शिंदे सरनाईकांचं काही बिघडवू शकले नाहीत. पण नंतर सरनाईकांना हे कळलं की आपण शिंदेबरोबर फारसा पंगा घेऊ शकत नाही आणि शिंदेंनाही हे कळलं की हा जो बॅट्समन आहे हा कुठल्याही परिस्थितीमध्ये बॅटिंग करू शकतो. त्यामुळे त्यांनी दोघांनी एकमेकाला सोबत ठेवणं आणि जवळ घेणं हेच उचित समजलं. तर ते प्रताप सरनाईक असो किंवा मग अगदी भरतशेठ गोगावले जे महाडचे आमदार आहेत, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांचा प्रभाव आहे, मागासवर्गीय कुटुंबातून ते येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेबांच्या ओरिजिनल मुशीत ते तयार झालेले आहेत. सामंत आणि सरनाईक हे बाहेरून आलेले लोक आहेत, म्हणजे कुणी राष्ट्रवादीतून आलंय, कुणी काँग्रेसच्या विचारातून आलंय किंवा राष्ट्रवादीतूनही आलंय. तर अशा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आत्ता शिंदे सगळ्यात कशाने विचलित होतात हे फडणवीसांना कळलेलं आहे. ठाकरे बंधूंना जवळ येण्याची संधी देणं किंवा उद्धव ठाकरेंना जवळ घेण्याची परिस्थिती आपण निर्माण करतोय असं दिसण्याने eknath shinde काहीसे विचलित होतात. आता बघा, जोपर्यंत eknath shinde मुख्यमंत्री होते तोपर्यंत उद्धव ठाकरे यांचे कोणतेही सहकारी हे काही शिंदेंना भेटायला तयार नव्हते किंवा भेटले नव्हते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम सध्या शिवाजी पार्कला जोरात सुरू आहे. पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुभाष देसाई, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि उद्धव ठाकरे यांचे PS असलेले आणि आता विधान परिषदेचे आमदार असलेले आणि फडणवीस यांचे निकटवर्ती असलेले मिलिंद नार्वेकर यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि पुढचे दोन टप्पे कसे मार्गी लावायचे या संदर्भातली चर्चा केली. हे झालं एक निमित्त, पण उद्धव ठाकरेंना आपण फडणवीसांच्या जवळ जातोय हा संकेत शिंदेंना द्यायचा. तर दुसरीकडे सोमवारीच सकाळी शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची 1.25 तास भेट झाली. आता ही भेट कशासाठी होती, तर या भेटीची वेगवेगळी कारणं ठाकरे आणि फडणवीस सांगू शकतात. पण जे काही सामान्य माणसाला दिसतंय किंवा सामान्य कार्यकर्त्यांना दिसतंय तर ते काय आहे, तर अमित राज ठाकरे यांचा माहीम विधानसभेत पराभव झाल्यानंतर राज ठाकरे कमालीचे अस्वस्थ झाले. आता राज ठाकरे यांना स्वतःला आमदार कधी व्हायचं नसतं, नाहीये आणि नव्हतं, पण हेच राज ठाकरे कधी काळी बाळासाहेब ठाकरेंच्या समोर प्रवीण दरेकरांसाठी हट्ट करताना दिसले, कधी दिलीप लांडेंसाठी हट्ट करताना दिसले, कधी विठ्ठल लोकरेंसाठी हट्ट करताना दिसले. त्याच राज ठाकरेंना आता जर अमित राज ठाकरेला आपण आमदार करू शकत नाहीये, हे जे शल्य आहे किंवा हे जे दुःख आहे ते समजण्यासाठी त्या त्या व्यक्तीला राज ठाकरेच व्हावं लागेल. आणि त्यामुळे या सगळ्या कौटुंबिक अडचणीतून किंवा कौटुंबिक गुंत्यातून आणि मुलाच्या या भविष्यातल्या राजकीय वाटचालीसाठी जर आता एखादा मार्ग शोधायचा असेल तर तो मार्ग फडणवीसांच्या सागरवरून वर्षापर्यंत जातो आणि त्यामुळेच राज ठाकरे हे फडणवीसांच्या जवळ चाललेले आहेत. आता राज ठाकरे आणि eknath shinde यांचा दोस्ताना तसा गेल्या अनेक वर्षांचा होता, पण राज ठाकरे हे काहीसे अडेल पद्धतीने विधानसभा निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदेबरोबर वागत होते आणि eknath shinde हे त्यावेळेला मुख्यमंत्री पदावर होते, तर त्या पदाचा असलेला एक इगो हा eknath shinde यांच्याही डोक्यात होता आणि आपण महाराष्ट्रातले मोठे मास लीडर आहोत हा एक छोटासा इगो हा राज ठाकरे यांच्याही डोक्यात होता. या दोन इगोंमुळे हे दोन मित्र काहीसे दुरावताना दिसतात आणि याच्यामुळेच आत्ता एकनाथ शिंदेचे वांदे करण्यासाठी हे सगळे फॅक्टर फडणवीसांनी अत्यंत व्यवस्थितरित्या सुरू केलेले आहेत. आणि याच मधला एक महत्त्वाचा भाग तर तो काय आहे, तो आहे आपत्ती व्यवस्थापन समिती जी आहे त्यातून eknath shinde यांना बाहेर राहावं लागलं.
कारण या समितीमध्ये उपमुख्यमंत्र्यांचा काही समावेश नव्हता आणि त्यामुळे शिंदेंना बाहेर राहावं लागल्याची चर्चा झाली. कारण या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये गृह मंत्रालय असतं, आरोग्य मंत्रालयाचे मंत्री असतात, त्याचप्रमाणे मदत आणि पुनर्विकासचे मंत्री असतात, मुख्यमंत्री असतात आणि काही अधिकारी असतात. तिथे उपमुख्यमंत्र्यांची व्यवस्था नसते. पण आता त्यासाठीची वेगळी व्यवस्था करावी लागेल. यावर eknath shinde यांनी दिलेलं उत्तर जर आपण ऐकलं तर आपल्याला कळेल की शिंदेंचे वांदे नेमके कसे कसे होते.
मला माहित नाही, मला काही माहित नाही कधी आपत्ती व्यवस्थापन झालंय, आपत्ती कधी समिती झाली मला माहित नाही. पण मला एवढं माहित आहे, जिथं जिथं आपत्ती येते, जिथं जिथं आपदा येते, जिथं संकट येतं, जिथं महापूर येतो, तिथे eknath shinde असतो.
आता आपण पाहिलं, शिंदेंनी ही भडास बोलून दाखवली, सामंतांनी थेट पत्र लिहून टाकलं आणि एकूणच काय आहे तर हे सगळं होत असताना पालकमंत्री या विषयावर मी आता बोलत नाहीये, त्याचा तमाशा तर तटकरे आणि गोगावले यांच्यामध्ये सुरू आहे, त्यावरही शिंदे बोललेत. पण एकूणच काय आहे की eknath shinde यांचे सगळ्या बाजूंनी वांदे करण्याचा कार्यक्रम हा फडणवीसांनी सुरू केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल मग ते फडणवीसांनी असं वागायला नको होतं, पण मित्र हो, जेव्हा मुख्यमंत्री eknath shinde होते त्यावेळेला एकनाथ शिंदेच्या आजूबाजूला असलेल्या ज्या किटल्या होत्या त्या किटल्यांनी सुद्धा आपली चहा किती गरम आहे हे फडणवीसांना सांगण्याचा प्रयत्न केला होता. आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यावेळेला त्यांच्या मंत्रिमंडळात असलेल्या किटल्या, त्यांच्या पक्षातल्या किटल्या आणि प्रशासनातल्या किटल्याही चहा किती गरम आहे सागरवरचा हे शिंदेंना सांगतायत आणि त्यामुळेच या महायुतीचं काही खरं नाही असं चित्र आपल्याला बघायला मिळतं. या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आम्ही पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्रो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला काय वाटलं याबद्दल आम्हाला जरूर कळवा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.